नाव सांगायचं आहे. आपलं नाव?
माझं नाव नितीन रामदास शिंगापुरे, मी पुण्याचा आहे. आपली सिडलर इलेक्ट्रॉनिक्स प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी पुणे आणि संभाजीनगरमध्ये आहे. आपलं सगळं प्रोडक्शन हे संभाजीनगरला चालते आणि प्रोडक्ट मार्केटिंगचं काम, सेल्सचं काम हे पुण्यामधून करतो आम्ही. मी या कंपनीमध्ये गेली आठ वर्ष झाले. आठ वर्ष झाले मी सेल्स अँड मार्केटिंगचे सेल्स अँड मार्केटिंगचे सगळे कामं बघतो. इथं ॲज अ मॅनेजर म्हणून काम बघतो. आपली कंपनी ही ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये काम करते. ॲग्री सेक्टर ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये आपण ॲग्री ॲटोमेशन किंवा सोलर पंपाचे जे व्ही एफ डी लागतात हे सर्व आपण बनवतो. त्याबरोबर आपल्याकडे एक मोबाईल ॲटो म्हणून डिव्हाइस आहे जो शेतकऱ्यांच्या सोयीसाठी आहे. आपण कुठूनही फोन करून आपली मोटर चालू बंद करू शकतो. त्या इवन त्याच्यामध्ये अशी फॅसिलिटी की लाईट आली की मोटर शेतकऱ्याला फोन करून सांगते की लाईट आलेली आहे म्हणून. म्हणजे रात्री अपरात्री जे त्यांना जाण्याचं कष्ट आहे ते कमी करण्यासाठी आपण ही सुविधा त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. त्याचबरोबर पंप, मोटर, शेतकऱ्यांच्या आर्थिकदृष्ट्या पंप नवीन बसवणे किंवा रिपेअर करणे हे खूप कष्टाचं आणि महागाचं असतं. तर ते पंपाला सुरक्षा देण्यासाठी आपण मोबाईल ॲटोमध्ये सर्व प्रकारच्या सुविधा दिलेल्या आहेत. म्हणजे पाणी संपल्यावर मोटर जळती, ती जळू नये म्हणून सुविधा दिली, व्होल्टेजच्या फ्लक्च्युएशनमध्ये हे सर्व केलेले. कंपनीचा जो प्रवास आहे हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून चालू झाला. त्याच्यामध्ये कंपनी आता भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर हे दोन्ही ठिकाणी आपले प्रोडक्ट जातात. आपल्याकडे ॲग्री ॲटोमेशनमध्ये आपण जे काम करतो हे इस्रायल टेक्नॉलॉजी जेव्हा भारतात आली त्यावेळेस ती शेतकऱ्यांना खूप कॉस्टली वाटली. पण आपण त्याच्यामध्ये असं केलं की सपोज एखाद्या इस्रायल टेक्नॉलॉजीचं किंवा दुसऱ्याचं त्याला पाच लाखाला ते कंट्रोलर किंवा ती सिस्टम बसतीये, ती सिस्टम आपण दीड ते दोन लाखामध्ये शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केली. वॉल ऑटोमेशन, इरिगेशन ऑटोमेशन या सर्व गोष्टी अत्याधुनिक टेक्नॉलॉजी, मायक्रो कंट्रोलर बेस ह्या मेक इन इंडिया या संकल्पने संकल्पनेमध्ये आपण इथं आणलेले आहे. त्याबरोबर सोलर सोलरचं आहे. आता सोलरमध्ये कसं आहे, शेतकऱ्यांचा नंबर लागतो, कृषी मिळतो, पण त्यांच्याकडं पंप नंबर लागल्यानंतर येतो. पण आपण त्यासाठी काय केलं, तुमचा आहे तो लाईटचा पंप तुम्ही सोलरवरती करा. त्यासाठी सोलर व्ही एफ डी चालू केला आपण. तो सोलरचा सप्लाय देतो डी सी आणि पुढे ए सी सप्लाय पुढे सप्लाय करून देतो. आपल्या कंपनीची एकच सदिच्छा आहे की शेतकऱ्यांची प्रगती व्हावं. या किसानमध्ये आपल्याला डायरेक्ट शेतकरी भेटतात, डायरेक्ट शेतकऱ्यांशी संवाद करता येतो. बऱ्याच कल्पना हे त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर आपल्याला भेटतात. कारण इंजिनिअरिंग केली म्हणजे सगळं भेटत नाही. शेतकऱ्यांच्या कल्पनेतून जे निर्माण होतं ते खरं इंजिनिअरिंग तयार होतं. ही संकल्पना कंपनीने आत्मसात करूनच हे सर्व प्रोडक्ट आणलेले आहेत. धन्यवाद.
Thank you.